उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
जिवंत काडतूससह गावठी कट्टा बाळगणाऱ्या इसमाच्या चाळीसगाव रोड पोलिसांनी आवळल्यात मुसक्या. जिवंत काडतूससह गावठी कट्टा बाळगणाऱ्या इसमाच्या चाळीसगाव रोड पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. वडजाई रोड जवळील BSNL ऑफिसजवळ एक इसम गावठी कट्टा बाळगून असल्याची खात्रीलायक सूत्रांकडून चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांना माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे चाळीसगाव रोड पोलिसांनी संबंधित ठिकाणी जाऊन संशयास्पद असलेल्या व्यक्तीला सापळा रचून ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याकडे गावठी कट्टा पोलिसांना आढळून आलाय. गावठी कट्ट्यासह 4 जिवंत काडतुसं देखील पोलिसांना आढळून आली आहेत. पोलिसांनी या इसमाला ताब्यात घेतले असून त्याच्याकडील गावठी कट्टा व जिवंत काडतुसं देखील चाळीसगाव रोड पोलिसांनी हस्तगत केले आहेत. शकील शेख सलीम शेख उर्फ शकील सेंदवा, वय 41, व्यवसाय मजुरी, राहणार इस्लामी डे स्कूल, वडजाई रोड, धुळे असे अटकेतील व्यक्तीचे नाव आहे. त्याच्याकडे गावठी बनावटीचा कट्टा, 4 काडतुसं असा एकूण 37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Avinash Wagh करीत आहेत.
नमस्कार, मी जीवन बोरसे, प्रभारी अधिकारी, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. आज आमच्या चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनने एक चांगली कारवाई केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी दिवरे सर यांनी आम्हाला वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या की धुळे शहरातील बेकायदेशीर गावठी कट्ट्यांवरती कारवाई करा. त्याबाबत मी वेळोवेळी माहिती घेत होतो. त्यानुसार आज मला खात्रीशीर माहिती मिळाली की वडजाई रोडवरील BSNL ऑफिसच्या बाजूला एक इसम गावठी कट्टा बाळगून आहे. तर सदरबाबत खात्री करण्यासाठी मी माझे तपास पथक तसेच दुय्यम अधिकारी यांना रवाना केले आणि खात्री केली असता सदर इसम हा पळून जाण्याच्या तयारीत होता. त्यास पाठलाग करून ताब्यात घेतले असता त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा तसेच 4 जिवंत काडतुसं मिळून आले. सदर इसमाचे नाव विचारले असता त्याचं नाव शकील शेख सलीम शेख उर्फ शकील शेंदवा असे असून त्याच्या ताब्यातून हे बेकायदेशीर गावठी कट्टा तसेच 4 राऊंड मिळालेले आहेत. त्याचा उद्देश काय त्याबाबत अजून आमचा तपास चालू आहे. सदरबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याबाबत पोलीस हेड कॉन्स्टेबल वाघ हे तपास करीत आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.